मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाची लेखा व कोशागार पुणे विभागाची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एक याच्यामध्ये जे पदे आहेत तर त्याच्यानुसार जाहिरात क्रमांक एक दोन हजार चोवीस जे आहे, महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोशागार पुणे विभाग या प्रादेशिक विभागांतर्गत कार्यालयाचे स म्हणजे संचालक सहसंचालक कार्यालय पुणे, कोशागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन स्तर देण्यात आलेला आहे. तर त्यासाठीची ज्या एकूण पंच्याहत्तर पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर अनुसूचित जातीसाठी नऊ, अनुसूचित जमातीसाठी पाच, विभक्त जाती अ साठी तीन आहे, तर भटक्या जमाती ब साठी एक, भटक्या जमाती क साठी दोन, भटक्या जमाती ड साठी दोन, विमा प्र साठी दोन, इतर मागास वर्गासाठी तेरा, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आठ, आर्थिक दुर्बल घटकासाठी नऊ आणि अराखीव खुल्यासाठी एकवीस असे एकूण पंच्याहत्तर पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. ह्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती पदवी प्लस तुम्हाला टायपिंग थर्टी फोर्टी झालेलं असणं आवश्यक आहे. त्याच उमेदवारांनी इथं अर्ज करता येणार आहे. तर अर्ज जे आहे तर ते तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत करता येणार आहे. तर जाहिरात जी आहे ती संकेतस्थळावर प्रसिद्ध झाल्यानंतरच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्याच्यानुसार ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी प्रसि डिटेलमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला सविस्तर घेऊनच येईल. त्याच्यासाठी तुम्हाला वयोमर्यादाचा क्रायटेरिया म्हणा, मग तुम्हाला बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी एकोणवीस ते अडोतीस आहे, मागास प्रवर्गासाठी एकोणवीस ते त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत आहे. अनाथ उमेदवार असाल, दिव्यांग उमेदवार असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. माजी सैनिक असाल तर त्यांना परीक्षा शुल्कामधनं माफ आहे. तर याच्यासाठी जे आहे तर सविस्तर जाहिरात आल्याच्यानंतर डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. लेखा व कोशागार विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात दोन हजार चोवीससाठी प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरू होणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून. इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांनी याचा नक्की विचार करा. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट, त्याच्यासोबतच याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे त्याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. त्याच्यासोबतच जेव्हा डिटेल जाहिरात येईल त्याच्या संदर्भातला पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देत असते, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. ही संपूर्ण जाहिरात जी आहे लेखा व कोशागार कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची गटकसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करायला पाहिजे. याच्यामध्ये एकूण पंच्याहत्तर पदे आहेत आणि याच्यामध्ये जागा वाढण्याचे पण चान्सेस आहेत. तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी अर्ज करा. अभ्यासक्रमाचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. फक्त तुमची जे आहे तर पदवी परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच तुमची मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग याच्यासाठी कंपल्सरी देण्यात आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.